Preview.
रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या एकोणीस फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना श्री संजय प्रभुदासजी आतिलकर, सरपंच, गट ग्रामपंचायत अदासा यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी संजय प्रभुदास आतिलकर, गटग्रामपंचायत आदासा सरपंच. आज एकोणीस फरवरी दोन हजार चोवीस हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व ग्रामवासियांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.